नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना नाश्त्याची रेसिपी बघतोय. आपण रोज रोज तर पोहे उपमा खाऊन कंटाळतो, मग काहीतरी वेगळं बनवायचं म्हणून ही रेसिपी. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी 1 वाटी इतके कांदे पोहे, म्हणजे जे पोहे आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो तर तेच पोहे घेतले. तुम्ही ह्याचं प्रमाण कोणत्याही एका वाटीनं किंवा कोणत्याही एका मेजरिंग कपनं पण घेऊ शकता. बरेच जण मला नेहमी कमेंट करतात, ताई तू पोहे कोणते घेतेस, तर जे आपण कांदे पोह्यासाठी आपण पोहे आणतो तेच घ्यायचे, दुसरे कोणतेही पातळ पोहे आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आता हे जे पोहे आहेत ते आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. त्यासाठी एक चाळण ठेवली आणि चाळणीवरती बघा अशा पद्धतीने पाणी घालून हे पोहे आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. आता पोहे स्वच्छ धुवून झालेत, त्यानंतर पोहे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता थोडेसे पोहे मऊ पडावेत म्हणून साधारणपणे मी 2 ते 3 चमचे पाणी घातलं आणि 5 ते 7 मिनिटं हे पोहे असेच आपण साईडला ठेवूयात. 5 ते 7 मिनिटांनंतर बघा पोहे अगदी छान असे मस्त मऊ झालेले आहेत आणि पाणी पण पूर्ण शोषून घेतले. आता हलक्या हातानं हे पोहे थोडेसे मॅश करून घ्यायचे, ज्यामुळे काय होतं आपल्या रेसिपीला छान असं बाइंडिंग तयार होतं. अगदी पूर्ण आपल्याला गिलका नाही करायचं, पण जमेल तितकं आपण हे थोडंसं मॅश करून घेतोय. पोहे पूर्ण मॅश झाल्यानंतर ह्यामध्ये आता मी 2 छोट्या आकाराचे बटाटे उकडून घेतले, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि त्यानंतर आता हे बटाटे आपण बारीक अशा खिसणीनं खिसून घेणार आहोत. तर बटाट्यामुळं आपल्या रेसिपीला चांगलं असं बाइंडिंग येतं. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल किंवा जर तुमच्याकडे नसेल, तुम्ही त्याऐवजी 2 ते 3 चमचे डाळीचं पीठ घालू शकता, ज्यामुळे याला छान बाइंडिंग येईल. बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यानंतर पुदिन्याची थोडीशी पानं घेतलीत. पुदिना मी सुकवून घेतला तो वापरला. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि थोडेसे जिरे वापरलेत. आता हे संपूर्ण मिश्रण बघा आपण सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये मी अर्धा चमचा इतकं आलं लसूणची पेस्ट पण टाकली आहे. बऱ्याच जणांना आलं लसूण आवडत नाही तर त्याने ते स्किप केलं तरी देखील काहीच हरकत नाही आहे. आता बघा हे सगळं चांगलं असं मी मॅश करून घेतलेलं आहे. अगदी छान असं याला बाइंडिंग देखील आलेलं आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला ज्या आकारात आवडतात त्या आकारात आपण पोह्याचे कटलेट बनवून घ्यायचे. तर आज तर मी गोलाकार आकारात हे कटलेट बनवते. बऱ्याच जणांना लांबोडक्या आकाराचे किंवा अंडाकार आकाराचे देखील कटलेट आवडतात. तुमच्या घरी मुलांना कोणत्या आकाराचे कटलेट आवडतात तुम्ही त्या आकारात बनवू शकता. तर अगदी मस्तपैकी असे हे कटलेट तयार झालेले आहेत. बाकी सगळे कटलेट आपण अगदी अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जे डाळीचं पीठ म्हणजे बेसन वापरणार असू तर हे जे कटलेट आहेत ते आपल्याला डीप फ्राय करावे लागतील. पण आता इथे मी बटाटा वापरला त्यामुळं हे कटलेट आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. संपूर्ण कटलेट बनवून झाले की एका वाटीमध्ये मी 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मीठ घातलं होतं आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून ह्याची एक पातळसर अशी स्लरी बनवून घ्यायची. यामुळं काय होतं आपल्या कटलेटवरती एक चांगलं असं आवरण तयार होतं आणि त्यामुळं कटलेटना अगदी कुरकुरीत बनायला मदत होतात.
छान अशी स्लरी तयार झाली. तर जे कटलेट बनवून घेतलेत ते आता आपण कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करायचे आणि त्यानंतर वरून आपण ब्रेड क्रम्स लावतोय. तर माझ्याकडे हे होते म्हणून मी लावलेत, तुमच्याकडे जर ब्रेडचा चुरा नसेल त्याऐवजी तुम्ही रवा किंवा मग भाजक्या शेवयांचा वापर करू शकता. आता बघा हे वरती अशा पद्धतीने मी ब्रेडचा जो चुरा आहे तो लावून घेते. अगदी मस्त असं कोटिंग तयार होतं आणि कुरकुरीत असे हे कटलेट तयार होतात. झटकीपट काहीतरी वेगळं खायचं असेल तर तुम्ही नक्कीच हे बनवू शकता आणि कमी तेलामध्ये रेसिपी बनते, त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी एकदा बनवून बघा. तर संपूर्ण कटलेट आपण अशा पद्धतीने करून ठेवूयात आणि एकावेळी आपण हे शालो फ्राय करून घेऊयात. बऱ्याच जणांना डीप फ्राय केलेले देखील कटलेट आवडतात, तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसंही करू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता संपूर्ण कटलेट बघा मी छान असे ब्रेडच्या चुऱ्यामध्ये घोळून घेतल्यानंतर इथे एक छोटा पॅन ठेवला. पॅनमध्ये आता आपण 2 चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं असं गरम झाल्यानंतर आपण जे कटलेट ब्रेडच्या चुऱ्यामध्ये घोळून घेतलेत तर ते एक एक करून आता आपण छानपैकी असे डीप फ्राय करून घेणार आहोत. माझ्या घरी बऱ्याचदा पोहे उपमाचा नाश्ता म्हटलं की सगळेजण वैतागतात की काहीतरी वेगळं बनव, म्हटलं काहीतरी आपण असं छान रेसिपी बनवू जी सगळ्यांना आवडेल आणि मी ही एकदा घरी बनवली आणि ती खूप सगळ्यांना आवडली म्हणून मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत ही शेअर करते. तर संपूर्ण कटलेट बघा आता मध्यम गॅसच्या आचेवरती आपण छान असे गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत शेकून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांनंतर वरून पण थोडं थोडंसं तेल सोडायचं, जेणेकरून वरच्या बाजूला पण छान तेल लागतं आणि तुम्हाला कसे कुरकुरीत हवे त्यावरती आपण हे कटलेट छान असे डीप फ्राय करू शकतो. आता बऱ्याच जणांना कटलेट ना लांबुडक्या आकाराचे आवडतात, तर तुम्ही असेच बनवू शकता, खूप छान लागतात. पोहे आहेत ना त्यामुळे त्याला आणखीन जास्त असा कुरकुरीतपणा येतो. साधारणपणे 3 ते 4 मिनिटांनंतरच आपण बाजू पलटी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता रंग खूप सुरेख आलेला आहे, कुणाला कळणार नाहीत की हे आपण अगदी कमी तेलामध्ये बनवलेत, इतके मस्त आणि कुरकुरीतच लागतात. त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी बनवून बघा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर बघा कटलेट दोन्ही बाजूने छान असा लाईट गोल्डन रंग आलेला आहे. तर आता काढून घेऊयात आणि अजिबात हे तेलकट होत नाहीत, अगदी कुरकुरीतच बनतात. तर संपूर्ण कटलेट आपण असे छानपैकी असे शालो फ्राय करून घ्यायचे आणि गरमागरम कटलेट आपण टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याची चटणी तुम्हाला ज्यासोबत आवडतं तुम्ही त्यासोबत हे सर्व करू शकता. तर आजची ही गरमागरम रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला कोणत्याही क्षणी जरा जरी आवडला असेल तर त्या क्षणी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. एक कटलेट मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कटलेट किती मस्त आणि कुरकुरीत झालेत. आजची तुम्हाला ही पोह्याची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा आपण अशाच छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. आणि बरं, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हे मात्र मला कळवायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.